21 तारखेला केलं जाईल दिवाळीतलं लक्ष्मीपूजन. आणि हे लक्ष्मीपूजन कसं करायचं चला बघूया. सगळ्यात आधी कलश स्थापन करून घ्यायचा, दिवा प्रज्वलित करायचा, माता लक्ष्मीचा फोटो मांडायचा. त्यानंतर पूजेसाठी नवीन वही घ्यायची. लक्ष्मीपूजनात केरसुनी तर हवीच, गजांत लक्ष्मी घ्यायची, त्याचबरोबर रांगोळी काढून घ्यायची. अशी सगळी तयारी झाली. आता गणपती बाप्पाच्या पूजेने पूजेची सुरुवात करायची. ही सुपारी गणपती म्हणून स्थापन करायची आणि गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा. त्यानंतर गंध, अक्षदा, फुलं वाहून गणपती बाप्पाची पूजा करायची. त्यानंतर लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनामध्ये केरसुनी, नवीन वही, पैसे, माता लक्ष्मीचा फोटो किंवा तुमच्याकडे चांदीचं नाणं असेल तर नाणं, या सगळ्याची हळदी कुंकू, अक्षदा, फुलं हे वाहून पूजा करायची. नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची. आता ही पूजा जरा सविस्तर बघायची आहे का तुम्हाला? नक्की काय केलंय? अहो मग लोकमत भक्ती चॅनलवर जा आणि संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. जय महालक्ष्मी.